नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे एक वेगळी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे क्षमा. हो, क्षमा करणं, क्षमा मागणं. एक लहानसं गाव होतं. त्या गावात एक संत होते. ते आपल्या झोपडीत राहत असत. एक अतिशय जिज्ञासू असा माणूस एके दिवशी त्यांच्याकडे आला. त्याला संतांना काही विचारायचे होते. तो खूपच घाईगर्दीत होता. झोपडीचा दरवाजा अर्धा उघडा आणि अर्धा बंद होता. आपले जोडे झटपट काढायचा त्याने प्रयत्न केला. जोडे लवकर पायातून निघाले नाहीत. तो झटपटला. घाई होती ना. त्याने कसे तरी जोडे काढले, ते तिथेच फेकले. दरवाजा जोरात ढकलून तो आत आला. संत त्याच्याकडे बघतच होते. जिज्ञासू व्यक्तीने संत व्यक्तीला लावून नमस्कार केला. तो व्यक्ती म्हणाला, मला काही विचारायचं आहे, कृपया लवकर सांगा, मला जायची घाई आहे. विचारणं आणि सांगणं नंतर होईल, आधी तुम्ही क्षमा मागा, संत शांतपणे म्हणाले. क्षमा? कसली क्षमा? कोणाची मागायची? मी काय केलं आहे? जिज्ञासूने अनेक प्रश्न विचारले. तुम्ही क्रोध केला आहे, संत म्हणाले. कोणावर? त्याने विचारले. अहो, तुमच्या पायातील जोड्यांवर आणि झोपडीच्या दरवाजावर, संत शांतपणे उद्गारले. तो जिज्ञासू व्यक्ती चकित झाला. हा संत चक्रमच दिसतो आहे, असेही तो मनातल्या मनात म्हणाला. मग संतांना म्हणाला, जोडे आणि दरवाजा निष्प्राण आहे, त्यांची क्षमा कशी मागू? निष्प्राणावर तुम्ही क्रोध कसा बरं व्यक्त करू शकला? जोड्यांना फेकले म्हणजे त्यांच्यावर क्रोधच केला. दरवाजा जोरात ढकलला म्हणजे त्याच्यावरही क्रोधच केला. निष्प्राण वस्तूंवर क्रोध करणे हा मूर्खपणा आहे. म्हणूनच जोडे आणि दरवाजा प्राणमयच आहे असं समजा. म्हणून ज्याच्यावर क्रोध करायचा त्याची क्षमाही मागितली जायला हवी, संत म्हणाले. संताच्या म्हणण्यातला मतितार्थ त्या माणसाला थोडा थोडा समजला. तो झोपडीच्या बाहेर आला. त्याने हात जोडून जोडे आणि दरवाजाची क्षमा मागितली. नंतर संताजवळ येऊन तो बसला. संताने विचारले, जोडे आणि दरवाजाने तुम्हाला क्षमा केली का? यावर ते मला कसं ठाऊक? जिज्ञासू व्यक्ती उद्गारला. तेव्हा संत शांतपणे म्हणाले, आपल्या अंतरंगाला ते विचार. जो माणूस निष्प्राण जोडे आणि दरवाजाशी चांगलं वागणं जाणत नाही तो प्राणमय सजीव अशा व्यक्तींशी वागणं कसं जाणेल, असा प्रश्न स्वतःलाच विचारा. कोणावर वाईट विचार करून क्रोध करणं हे एक प्रकारे पापच आहे.
आणि जर आपण क्रोध कराल तर त्याची क्षमा मागा. खरं तर क्रोध करायलाच नको हे कायम लक्षात ठेवा. यावर तो जिज्ञासू व्यक्ती शांतपणे संताकडे बघत राहिला. काय बालमित्रांनो, आवडली का गोष्ट? छोट्या छोट्या गोष्टींवरती छोट्या छोट्या बालमित्रांना छोटे छोटे राग येत असतात, हो ना? पण काय बरं सांगितलं आपल्याला या गोष्टीत? कोणाचा राग करायचा का? नाही, हो ना? बालमित्रांनो, क्षमा, क्षमा मागणं आणि क्षमा करणं गोष्टीचं नाव होतं. गोष्ट सांगितली तुमच्या अर्चनाताईने, म्हणजेच अर्चना अभिजित भांडारकर. उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल, सर्वांशी प्रेमाने वागाल, कोणाचाही राग करायचा नाही. वंदे भारत. शुभरात्री.